CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
परिस्थितीच्या दुसेरीखाली'कविता संग्रहाचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी यांच्या हस्ते प्रकाशन. चोपडा येथील ज्येष्ठ कवी तथा महाराष्ट्र साहित्य आणि संस्कृती मंडळाचे माजी सदस्य अशोक नीलकंठ सोनवणे यांच्या परिस्थितीच्या दुसेरीखाली या कविता संग्रहाच्या प्रकाशन समारंभाचे आयोजन प्रताप विद्या मंदिराच्या सभागृहात करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक अरुणभाई गुजराथी, नाशिक येथील ज्येष्ठ समीक्षक प्राध्यापक रमेश वरखेडे यांच्यासह मान्यवरांकडून विद्येची देवता सरस्वती यांचे पूजन करण्यात आले. यावेळी चांदवड येथील आबड लोढा महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर तुषार चांदवडकर हे या कविता संग्रहावर समीक्षणात्मक भाष्य करण्यात आले. या प्रसंगी आर्च पब्लिकेशन्सचे प्राध्यापक दिलीप चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी विधानसभा अध्यक्ष संवाद साधताना त्यांनी सांगितले की हे जे काव्यसंग्रह आहे, ग्रामीण व शेतकरी यांच्याबद्दल कथन केले आहे व जेवढे साहित्यिक वाचन यामुळे चांगले आरोग्य राहते. आजच्या तरुणाईला वाचन संस्कृती त्यांनी जोपासली पाहिजे असे त्यांनी सांगितले. कवी अशोक सोनवणे यांचा हा चौथा काव्यसंग्रह असून या अगोदर त्यांच्या 12 साहित्यकृती प्रकाशित झाल्या आहेत. त्यांच्या बंडू जातो त्यांच्या वंशा या बालनाट्याला राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त झाला असून इतर काव्यसंग्रहांना विविध स्तरावर पुरस्कारांनी गौरविण्यात आले आहे. या प्रसंगी त्यांच्या विविध साहित्यकृती सवलतीच्या दरात विक्रीसाठी उपलब्ध ठेवण्यात आले व अशोक सोनवणे हे प्रताप विद्या मंदिराचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक असून महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या चोपडा शाखेचे संस्थापक अध्यक्षही आहेत. या प्रकाश समारंभास जिल्ह्यातील लेखक, साहित्यिक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
बिहाइंड क्रिएशनच्या माध्यमातून अत्यंत कौशल्याचं काम.
आज अशोक सोनवणे सर यांचं परिस्थितीच्या दुसेरीखाली एक अत्यंत चांगल्या अशा कविताच्या संग्रहाचं प्रकाशन अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले होते. नाशिकवरनं, चांदवडवरनं, पुण्यावरनं अनेक अत्यंत चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. अशोक सोनवणे साहेबांनी शेतीच्या दृष्टिकोनातून, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून, त्याचप्रमाणे दोन पिढ्यांमध्ये जे अंतर आहे या बाबतीत अनेक कविता लिहिलेल्या आहेत. या इतक्या चांगल्या प्रतीच्या कविता आहेत की ज्यांचा समावेश अध्यायांमध्ये होणार, म्हणजे माध्यमिक शाळा असेल, महाविद्यालय असेल, विद्यापीठ असेल, तर इतकं उत्तम असं हे पुस्तक आहे. प्रत्येकाने या कविता वाचण्यासारख्या आहेत. दर्जेदार साहित्याच्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व देखील आपण दर्जेदार, समृद्ध, संपन्न करावं आणि आरोग्याच्यासाठी देखील की आपण दर्जेदार साहित्य जर वाचलं तर आपलं मानसिक आरोग्य.